नांदेड शहरातील I T आयमध्ये आज कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा जो पेपर होता तो दुपारी दोन ते पाच पर्यंतचा होता. परंतु या परीक्षेमध्ये जेव्हा परीक्षा संपायला आली त्यावेळेस मात्र या विद्यार्थ्यांना दुसरा पेपर देण्यात आल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप आहे. नेमकं काय झालं या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांकडून जाणा-, जाणून घेणार आहोत. काय
दुपारी दोन वाजता कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा पेपर होता, तर त्यांनी जवळपास पावणे पाचला आम्हाला नवीन पेपर आणून दिला आणि सांगितला की पूर्वीचा पेपर हा रद्द करण्यात आलेला आहे आणि हा पेपर नवीन तुम्हाला लिहून द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी फक्त तुम्हाला दीड ते दोन तास देण्यात येतील. तर ऑन the spot विद्यार्थी जवळपास पावणे तीन तास बसलेले होते. तर त्या विद्यार्थ्याची आता मानसिकता कशी होईल की समोर दोन तास पेपर द्यायचा आणि नवीन पेपर आहे. एकतर परीक्षा म्हटल्याच्या नंतर विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये प्रचंड ताण असतो आणि प्रश्नाचं उत्तर लिहून झाल्याच्या नंतर सुद्धा अजून दोन तास लिहिण्यासाठी सांगण्यात येतं, तेव्हा विद्यार्थ्यांची सर्व अवस्था खूप खूप वाईट होती. त्यासाठी आमची एकच मागणी आहे की आजचा जो पेपर होता तो सर्व पेपर पावणे तीन तास झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही चुका आहेत म्हणून सांगता तर सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना त्यामधून पास करण्यात यावं, अन्यथा तो पेपर समोर ढकलण्यात यावा.
कोण याला जबाबदार कोण आहे असं वाटतं?
हे याच्यामध्ये जो स्टेट बोर्ड आहे या कन्स्ट्रक्शन सु सुपरविजनचा, तर ते कन्स्ट्रक्शन स्टेट बोर्ड जे जे एक्झामि एक्झामिनर आहेत त्या याच्यामध्ये केंद्र प्रमुख असतील, परत शासनाचे जे जे प्रतिनिधी असतील या स्टेट बोर्डमध्ये त्यांच्यावरती कारवाई सुद्धा झालेली पाहिजे झाली पाहिजे.
एकंदरीत तुम्ही पाहू शकता जे काय चुकीचा पेपर त्यांना देण्यात आला आणि पुन्हा शेवटी उशीरला पेपर घेण्याचा जो परीक्षा विभागानं जो निर्णय घेतला होता त्याला या विद्यार्थ्यांनी विरोध केला आहे आणि त्याला जे कोणी जबाबदार आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आणि नेमकं काय झालं होतं त्यावेळेला, काही गोंधळ उडाला असं आम्हाला ऐकण्यात आलं आहे, नेमकं काय झालं?
तीन तास मी परमेश्वर पाटील, विद्यार्थी स्थापत्य अभियंताचा आणि नांदेड I T I महाविद्यालयामध्ये पेपर होता. तर जवळपास तीन तास पेपर विद्यार्थ्यांनी लिहिल्याच्या नंतर लगेच पाच चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला हा पेपर पूर्ण चुकीचा आहे अशा पद्धतीचं सांगितलं आणि त्यांनी ह्या दोनही प्रश्नपत्रिका हे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला एक प्रश्नपत्रिका दिली जी की ती आता बरोबर आहे आणि पहिली प्रश्नपत्रिका ही दोन वाजता दिल्याच्या नंतर ही पूर्ण प्रश्न प्रश्नपत्रिका सोडून झाली होती. मग सोडून झाल्याच्या नंतर शेवटच्या क्षणाला ही दुसरी प्रश्नपत्रिका दिली, पुन्हा सांगितलं तुम्ही दोन तास पेपर लिहा. मग अशा पद्धतीचं जर शिक्षण क्षेत्रामध्ये होत असेल तर हा काय बाजार आहे की काय, याच्यामध्ये जबाबदार कोण आहेत, या सगळ्या गोष्टी लोकांची चौकशी होणार आहे का नाही? मग हे लोक आहेत यांनी का दुकानाहून पेपर खरेदी केले काय? यांच्या प्रश्न भानगडी मिटवायला संस्थाचालक इथं या केंद्रावर येतात आणि संस्थाचालक धमकावतात, पोलीस प्रशासनाला बोलवलं जातं, सगळ्या विद्यार्थ्यांची गळचेपी केली जाते. मग याला जबाबदार कोण आहे?
याची याची तक्रार तुम्ही कोणाकडे केली का?
यांची तक्रार मी केंद्र प्रमुखाकडे दिलेली आहे आणि आपल्या केंद्र प्रमुख आपले राठोड सर आणि भाग्यनगर शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पी आय तांदळे साहेब या दोघांकडे मी तक्रार दिलेली आहे.
कोण होते कोण होते ते? त्यांनी काय सांगितलं?
सन्मान्य कलेक्टर साहेबांना सुद्धा या संदर्भात फोन केला. कलेक्टर साहेबांनी त्या पद्धतीनं समोर प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आणि एवढंच नाही तर उद्याच्याला आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा याचं निवेदन देणार आहोत. हा पेपर समोर ढकलण्यात यावा, आमची सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे.
एकंदरीत तुम्ही पाहू एकाच वेळेस दोन वेगवेगळे पेपर या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे आणि त्याला विद्यार्थी त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा वेळ वाया गेला आणि विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ उडाला होता. आता या विद्यार्थ्यांची मागणी आहे की हे पेपर जे आहेत ते पुन्हा घेतले पाहिजे आणि हे बेजबाबदारपणे जे दोन पेपर दिलेले आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आता या परीक्षार्थी विद्यार्थ्यांकडून होत आहे. आज कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा पेपर होता आणि त्या पेपरमध्ये जरासा गोंधळ उडाल्याचा प्रकार आपल्याला नांदेडमध्ये पाहायला मिळाला आहे. विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांना दोनदा पेपर देण्यात आला आहे. सर, नेमकं काय झालं होतं, कशामुळे विद्यार्थ्यांना पुन्हा पेपर देण्याची वेळ आली?
कन्स्ट्रक्शन सुपरवायझर या विषयाचा पेपर जो आहे ते दोन ते पाच या वेळेमध्ये चालू होता. तथापि त्याच्यामध्ये काही बदल आहेत अशा सूचना आम्हाला साधारण तीन पंचेचाळीस वाजता प्राप्त झाल्या. त्यानुसार तातडीने जे बदल होते पेपरमध्ये किंवा तो पेपर पूर्णच जो नव्यानं आहे तो आम्ही नव्यानं त्या विद्यार्थ्यांना तो पेपर दिला त्यांना प्रिंट काढून. त्याच्यामध्ये साधारण अर्धा तासाचा वेळ जो आहे त्याच्यामध्ये गेला आणि विद्यार्थ्यांना आम्ही सूचना दिल्या की बोर्डाकडून जो पेपर देण्यात आलेला आहे त्याच्यासाठी तुम्हाला वाढीव जो वेळ आहे तो दोन तास अधिकचा वाढीव वेळ देखील त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि तुमचं जे काही म्हणणं असेल ते म्हणणं तुम्ही रीतसर पेपर झाल्याच्या नंतर आम्हाला मांडा, आम्ही तेही बोर्डापर्यंत जे आहे ते पोहोचू. विद्यार्थ्यांच्या हितासाठी जे आहे जो काही बदल होता तो बोर्डाने तातडीनं आम्हाला त्या ठिकाणी कळवला आणि आम्ही तो विद्यार्थ्यांपर्यंत कळवलेला आहे.
सर, नेमकं हे पेपर पुन्हा घेण्याचे काय, नेमकं कशामुळे हा पे, पुन्हा पेपर देण्याची वेळ आली विद्यार्थ्यांना?
जी दिलेली प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेमध्ये बदल होते, ते काय बदल होते किंवा कशामुळे बदल झाले तो विषय आमच्यापर्यंत नाही आहे. तो बोर्डाकडूनच पेपर आला, त्यांच्या ज्या सूचना होत्या की आपण विद्यार्थ्यांना तो कम्युनिकेट करा आणि विद्यार्थ्यांना जो आहे दोन तास वाढीव वेळ देऊन तो पेपर जो आहे विद्यार्थ्यांना कंप्लीट करून घ्या, अशा सूचना आल्याप्रमाणे आम्ही ते सर्वांना त्या ठिकाणी कन्वे केलेले आहे.
एकंदरीत तुम्ही पाहू शकता आता आपण जे आहेत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.